नमस्कार, Aapala Dhule News मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी.
दिवाणमाळा गाव आणि लळिंग गावाला पाण्याची मोठी टंचाई आल्याने दोन्ही गावाला पिण्याचे पाणी मिळत नाही. ग्रामपंचायतीच्या सत्ताधारी गटाने लक्ष न दिल्याने ही वेळ वाईट आलेली आहे. दिवाणमाळा व लळिंग गावाला पाण्यासाठी मोठा संघर्ष करावा लागत आहे. याला जबाबदार फक्त सत्ताधारी गटच आहे. MIDCतील इंडो अमाइन्स कंपनीला दिवाणमाळा ग्रामस्थ, सरपंच, सदस्य एकत्र येऊन कंपनीला विनंती केली. CR फंडातून दिवाणमाळा गावाचा पिण्याचा प्रश्न सुटावा यासाठी विहीर करून द्यावी. कंपनीच्या सर्व संचालकांनी होकार दिला. ग्रामपंचायत यांची परवानगी द्यावी, 2 दिवसात तात्काळ काम सुरू करू असे आश्वासनही दिले. ग्रामस्थांनी आभार मानले. यावेळी रवींद्र बाकडे सर, राजू गंगाधर गवळी, आशाबाई बागुल, मुकाजी गवळी, गोपीचंद सोनवणे, राजू गडरी, अण्णा काटकर, लक्ष्मण काटकर, भगवान हिरणवोळ, भगवान गडरी, गंगाराम हिरणवोळ, दिलीप गडरी, जीवन गडरी, गोटू लगडे, मोहन नागपुरे, निलेश गवळी, गंगाराम घुगरे, वाल्मिक हाजी खाने आदी ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते.
पाणी प्रश्न ऐन उन्हाळ्यामध्ये नागरिकांना अत्यंत पाण्याच्या गैरसोयीमुळे त्या ठिकाणी त्रास सहन करावा लागत आहे. दिवाणमळा गाव आणि लळिंग गाव हे ग्रुप ग्रामपंचायत आहे. या ठिकाणी ग्रामपंचायतीने, सत्ताधारी गटाने विशेष लक्ष न दिल्यामुळे आज दिवाणमळ्याचा पाणी प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. दिवाणमळा गावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पशुपालक असून त्या ठिकाणी माणसांसह जनावरांच्या पाण्याला आज वनवन भटकावं लागत आहे. या ठिकाणी आज आम्ही MIDCमध्ये दिवाणमळा गावाचे ग्रामस्थ, आमच्या गटाचे ग्रामपंचायत सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत. इंडो अमाइन्स कंपनी आहे. या कंपनीला विनंती केली की CSR फंडातून आपण दिवाणमळा गावासाठी कायमचा पाणी प्रश्न सुटावा म्हणून त्या ठिकाणी विहिरीची व्यवस्था करावी. चुकीच्या जागी विहीर खोदली जात होती. त्या गोष्टीला या ठिकाणी नागरिकांनी विरोध केला आणि मालबर्डी धरणाजवळ त्या ठिकाणी कायमस्वरूपी पाणी साठा असल्याकारणाने तिथून त्या पाण्याचा स्रोत चांगल्या पद्धतीने उपलब्ध होईल म्हणून नागरिकांनी आज कंपनीच्या संचालकांशी या ठिकाणी सकारात्मक चर्चा केली आणि कंपनीच्या संचालकांनी देखील या ठिकाणी नागरिकांच्या या आंदोलनाला आज जी भेट दिली त्या ठिकाणी त्यांनी पाठिंबा दिला आणि त्यांनी सांगितलं की ग्रामपंचायतीने जर आम्हाला दोन ओळीचा ठराव करून दिला तर आज आम्ही 2 दिवसामध्ये तात्काळ काम सुरू करू. म्हणून आज या नागरिकांच्या आंदोलनाला यश आलेलं आहे आणि कंपनीने त्यांची मागणी मान्य केलेली आहे. त्यामुळे दिवाणमळ्याचा पाणी प्रश्न कायम सुटणार आहे. तरी आमची विनंती आहे ग्रामपंचायत प्रशासनाला की त्यांनी या ठिकाणी लक्ष घालावं आणि ताबडतोब ग्रामपंचायतीचा ठराव आणि त्या ठिकाणी संबंधितांना पत्र देऊन या प्रश्नाचं सोडवणूक करावी, अशी विनंती आज या सर्व नागरिकांच्या वतीने मी या ठिकाणी करीत आहे.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.